नमस्कार. डॉक्टर श्री द. देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण 15व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. ब्रह्मानंदे विषयानंद या प्रकरणात सांगायचा विषय. आता या प्रकरणात ब्रह्मानंदाचाच अंश असलेला व ज्याच्या माध्यमातून ब्रह्मानंदाचा अनुभव येतो असा विषयानंद सांगितला जात आहे. हे अंशत्व श्रुतीने सांगितले आहे. विषयानंद हा ज्या ब्रह्मानंदाचा अंश आहे त्या ब्रह्मानंदाच्या अनुभवासाठी विषयानंद समजावून घेणे जरूर आहे. वास्तविक आनंद हा एकच आहे, पण त्याचा अनुभव नसल्याने इतर आनंद सांगावे लागतात. अंशत्व सांगणारी श्रुती. जे अखंड व एकरस आहे तोच परमात्मरूप परमानंद आहे. अज्ञानामुळे त्याहून वेगळी झालेली भूते त्याच्या अंशाचाच भोग घेतात. परब्रह्मच आनंदरूप आहे. जो आनंद जीवांना मिळतो तो त्याचा अंश मात्र असतो. बृहदारण्यकाबरोबरच तैतरीयातही असेच सांगितले आहे. रसंह्येवाय लब्धानंदी भवती एष ह्येव आनंद याती. तैत्तिरीय. विषयानंदाची उपाधी असणाऱ्या अंतर्वृत्तीचे प्रकार. शांत, घोर व मूढ अशा मनाच्या तीन वृत्ती आहेत. वैराग्य, क्षमा व औदार्य या शांत वृत्ती आहेत. तृष्णा, स्नेह, लाभ व रोग या घोर वृत्ती असून संमोह, भय इत्यादी मूढ वृत्ती सांगितल्या आहेत. अंतःकरणाच्या वृत्तीचे प्रकार, गुण व परिणाम. एक शांत वृत्ती, ती आहे वैराग्य, क्षमा आणि औदार्य. गुण आहे सत्वगुण आणि परिणाम आहे स्वतः व समाज सुखी होतो. दोन घोर वृत्ती, तृष्णा, स्नेह, राग आणि लोभ. गुण आहे रजोगुण आणि त्याचा परिणाम आहे स्वतः व समाज दुःखी. तीन मूढ वृत्ती, मोह आणि भय. गुण आहे तमोगुण आणि परिणाम आहे सर्वत्र नुकसान. घोर व मूढवृत्ती व शांतवृत्ती यातील आत्म्याच्या अनुभवाचे स्वरूप. वरील सर्व वृत्तीत चिद्रूप आत्मा असतो, तर शांत वृत्तीत आत्म्याचे सुख प्रकट होते. जाणीव हा चित्तचा स्वभाव आहे. वरील सर्व वृत्तीत जाणीव असते. शांत वृत्तीत जाणीव व सुखही असते. घोर व मूढ वृत्तीत सुखरूप आत्मा असूनही त्याचे सुख अनुभवाला येत नाही, म्हणून शांत वृत्ती सुखदायक आहे हे सांगणारी श्रुती.
हा आत्मा प्रत्येक रूपात त्या त्या रूपाप्रमाणे झाला असे श्रुती सांगते, बृहदारण्यक. तसेच ह्यासाठी सूर्याच्या प्रतिबिंबाची उपमा दिली आहे असे ब्रह्मसूत्रामध्ये म्हटले आहे. हा आत्मा एकच आहे. सूर्य जसा अनेक ठिकाणी प्रतिबिंबित झाल्याने अनेक रूपे धारण केल्यासारखा वाटतो, तसाच आत्मा उपाधीनुसार अनेक रूपात भासतो. अत एव चोपमा सूर्यकादिवत असे हे सूत्र आहे. पुढील श्लोकात सूर्याऐवजी चंद्राची उपमा दिली आहे. उपाधीमुळे एकत्वात अनेकत्वाचा भास. एकच आत्मा सर्व भूतातील प्रत्येक भूतात व्यापून राहिला आहे. पाण्यातील चंद्राच्या प्रतिबिंबाप्रमाणे तो एक असून अनेक प्रकारचा दिसतो. देशातील हजारो तलावातील पाण्यात एकाच चंद्राची तलावागणिक प्रतिबिंबे दिसतात. तलावाचे आकार व पाण्याचे प्रकार कितीही वेगळे असले तरी ती अनेक असलेली प्रतिबिंबे सारखीच असतात. चंद्र मात्र एकच असतो. तसाच एकच आत्मा अब्जावधी शरीरात चिदाभासाच्या रूपाने भिन्न झाल्यासारखा वाटतो. निराकार ब्रह्माचे वेगवेगळ्या प्रकारांनी ज्ञान कसे होते? ज्याप्रमाणे पाण्यात शिरलेला चंद्र हा गढूळ पाण्यात अस्पष्ट व स्वच्छ पाण्यात स्पष्ट दिसतो, त्याप्रमाणे ब्रह्मही चिद्रूपाने व आनंदरूपाने दिसते. वृत्तीच्या भेदाने आत्म्याचे चित व सुख हे दोन भाग कसे प्रकट होतात ते येथे दृष्टांतासह सांगितले आहेत. त्याचे आणखी स्पष्टीकरण. घोर व मूढ वृत्ती गढूळ असल्याने त्याच्यात सुखाचा अंश गुप्त होतो. जी थोडी निर्मलता असते तेवढा चितचा अंश प्रतिबिंबित होतो. प्रत्येक वृत्तीत सत्वरजादी तीनही गुण कमी जास्त प्रमाणात असतात. म्हणजे वृत्तीत सत्वगुणही कमी अधिक प्रमाणात असतो. रजतम बलवान असताना सत्व दुर्बल असल्याने वृत्तीत फक्त जाणीव रूपाने चिदांश प्रकट असतो. तेथे सुखांश लुप्त होतो. सत्वाची जेवढी निर्मलता असते तितकाच तिचा जाणीव हा परिणाम होतो. चंद्राच्या दृष्टांतातील उणीव व त्यासाठी दुसरा दृष्टांत. किंवा स्वच्छ पाण्यात अग्नीची केवळ उष्णताच येते, प्रकाश येत नाही. त्याप्रमाणे ह्या दोन वृत्तीत केवळ चैतन्यच असते. चंद्राच्या प्रतिबिंबाची उपाधी पाणी असून ते स्वच्छ किंवा गढूळ असू शकते, पण आत्म्याची उपाधी जे अंतःकरण ते सर्व जीवात एकसारखे असते. त्यामुळे चंद्राच्या दृष्टांतामध्ये उणीव असेल तर हा दुसरा दृष्टांत सांगितला आहे. ज्याप्रमाणे अग्नीवर पाणी तापवले तर त्यात अग्नीची फक्त उष्णता उतरते, पण त्याचा प्रकाश उतरत नाही. त्याप्रमाणे वृत्तीमध्ये आत्म्याचा एकच अंश प्रकट होणे शक्य आहे. घोर व मूढ या वृत्तीमध्ये आत्म्याचा चिदंश हा एकच अंश प्रकट होतो. त्या वृत्ती मलिन असल्याने व त्यातील चांचल्यामुळे आनंदांश तेथे प्रकट होत नाही. शांत वृत्तीसाठी दुसरा दृष्टांत.
पण लाकडामध्ये उष्णता व प्रकाश दोन्ही प्रकट होतात. त्याप्रमाणे शांत वृत्तीत चैतन्य व सुख दोन्ही प्रकट होतात. ज्याप्रमाणे लाकूड पेटवल्यावर उष्णता व उजेड दोन्ही असतात, त्याप्रमाणे शांत वृत्तीत जाणीव व सुख दोन्ही असतात. अशा वाटणीचे कारण दोन्ही वस्तूंचा स्वभाव लक्षात घेऊन त्यांची संगती जुळवली जाते, कारण अनुभवावरून त्या स्वभावाचे नियंत्रण करणाऱ्या नियामकाची कल्पना करता येते. दृष्टांताची एक व द्राष्टांताची एक अशा दोन वस्तू आहेत. प्रत्येक वस्तूचा जो अनुभव येतो त्यावरून त्याची तशी संगती लावली जाते. एखाद्या वस्तूचा जो अनुभव येतो तो अनुभव घेणारा धर्म तिच्यात असला पाहिजे असा तर्क करता येतो, कारण त्याशिवाय तसा अनुभव येत नाही. उदाहरणार्थ लाकूड हा दृष्टांत व शांतवृत्ती हा द्राष्टांत आहे. पेटलेल्या लाकडाचा उष्णता व उजेड असा दोन्ही प्रकाराने अनुभव येतो. शांतवृत्तीचा चैतन्य व सुख अशा दोन्ही प्रकारांनी अनुभव येत असल्याने त्यांची संगती लावता येते. शिवाय दोन्हीमध्ये तो तो अनुभव देणारे धर्म म्हणजे स्वभाव असले पाहिजेत असाही तर्क करता येतो. मूढ व घोर वृत्तीत सुखाचा अनुभव नाही. घोर व मूढ वृत्तीत सुखाचा अनुभव येत नाही. शांत वृत्तीत सुद्धा कधीकधी चितहून सुखाचा अधिक अनुभव येतो. रजोगुणाची घोर वृत्ती व तमोगुणाची मूढ वृत्ती यांच्यात सुखानुभव येणे शक्य नाही. घोर वृत्तीत चित्त चंचल झाले असता सुखाचा अनुभव झाकून जातो. मूढवृत्तीतही सुखाचा अनुभव शक्यच नसतो. शांत अशा सात्विक वृत्तीत मात्र केव्हा तरी सुखाचा चितपेक्षा अधिक अनुभव येतो. सत्वात सुखम संजायते, श्रीमद भगवद्गीता. घोर व मूढ वृत्तीत सुख नसते. जेव्हा घर किंवा शेत यांची इच्छा होते तेव्हा हे रजोगुणाचे विषय असल्याने वृत्तीला घोरत्व असते, म्हणून त्यात सुख नसते. रजोगुणाच्या विषयाची इच्छा प्रबल झाली असता तृष्णा, राग, लोभादी प्रकट होऊन सुख हरवून जाते. घोर वृत्तीत सुख लुप्त होण्याचे कारण इच्छा पूर्ण होईल वा न होईल असे दुःख असते. इच्छा पूर्ण न झाल्यास दुःख वाढत जाते. इच्छापूर्तीच्या आड येणाऱ्याचा संताप येतो. कोणी विरुद्ध असल्यास द्वेष निर्माण होतो. अनिश्चिततेचे व भयाचे दुःख, पराभवाचे दुःख, विरोधकाविषयी क्रोध इत्यादींच्या बेरजा होत जाऊन व त्यातून सुखाची वजाबाकी होऊन सुख नगण्य उरते. यावर कोणताच उपाय करता न आल्यास विषाद होतो. या कशाचाच प्रतिकार करता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली तर मन खिन्न विषण्ण होते. हाही तमोगुणाचाच विकार आहे. एकूण क्रोधादिकांमध्ये मोठेच दुःख असते. सुखाची अंधुकही शक्यता नसते. मन सतत विषयाच्या मागे धावून चंचल होत असेल तर सुखाची शक्यताच नसते. तसेच विषण्णता, आळस इत्यादींच्या बाबतीत समजावे. हवे ते मिळाल्याने वृत्ती शांत होते.
हवे ते मिळाल्याने वृत्तीला हर्ष होतो. ही शांत वृत्तीच आहे. तिच्यात मोठे सुख आहे. मिळालेले भोगल्यावर त्याहूनही अधिक सुख आहे. हवे ते आवाक्यात आले ही कल्पनाही थोडे सुख देते. हवे ते मिळाल्यावर चित्ताचे भटकणे क्षणभर तरी शांत होते व या शांत वृत्तीत सुख वाटते. पण खरे सुख वैराग्यात असते. विरक्तीमधील सुख सर्वाहून अधिक असते. विद्यानंद प्रकरणात हे सांगितले आहे. तेथे क्षमा व औदार्य असतात, पण क्रोध व लोभ जराही नसतात. क्षमा व औदार्याच्या सुखाला क्रोध व लोभ यांचा जराही छेद बसत नाही. म्हणून क्रोध व लोभ नसावेत, ते महापापी आहेत. भगवद्गीता अध्याय 3. ब्रह्मसुखानुभवाची प्रक्रिया. जे जे सुख ते ते ब्रह्माचे स्वरूप असते. सुख हे ब्रह्माचे प्रतिबिंब असते. वृत्ती अंतर्मुख असेल तर या प्रतिबिंबाला अडथळा येत नाही. विषयादी निमित्ताने अंतःकरण शांत झाल्याच्या क्षणी त्यातील चिदाभास आत्मसुखात लीन होऊन सुखानुभव घेतो. चेतन अचेतनातील फरक. ब्रह्माचे सच्चित व आनंद असे तीन स्वभाव आहेत. पण माती, दगड इत्यादिकात त्याची फक्त सत्ता म्हणजे अस्तित्व व्यक्त होते, चित्त व आनंद होत नाही. म्हणून त्यांना अचेतन म्हणतात. सत म्हणजे अस्तित्व, ते सर्वत्र असतेच. पण चित म्हणजे ज्ञान व आनंद म्हणजे निरपेक्ष सुखाची जाणीव हे स्वभाव अंतःकरणाशिवाय प्रकट होत नाहीत. दगडादिकात अंतःकरण नसल्याने तेथे ब्रह्माचे चित्त व आनंद हे स्वभाव प्रकट नाहीत. याचप्रमाणे घोर व मूढ बुद्धिवृत्तीमध्ये सत्ता व चैतन्यच व्यक्त होतात. शांत बुद्धिवृत्तीत सत, चित, आनंद ही तिन्ही व्यक्त होतात. याप्रमाणे मिश्र ब्रह्म सांगितले. सत्ता व चैतन्य अंतःकरणात व्यक्त होतातच. आनंद प्रकट होण्यासाठी मात्र वृत्ती शांतच असावी लागते. हे ब्रह्म गुण वा वृत्तीने शबल म्हणजे मिश्रित झाले आहे. शुद्ध ब्रह्माचा अनुभव कसा येतो? शुद्ध ब्रह्म ज्ञान व योगाने अनुभवाला येते. याचे वर्णन पूर्वी आलेले आहे. आनंद प्रकरणातील पहिल्या अध्यायात योगविचार व पुढील दोन्ही अध्यायात ज्ञानविचार केला आहे. आत्तापर्यंत शुद्ध ब्रह्म कसे अनुभवाला येते हे सांगून झाले. ब्रह्माच्या सच्चिदानंद स्वभावाचा विषय पूर्ण करून आता मायेचा विचार सुरू होत आहे. मायेची तीन रूपे. असत, जड व दुःख ही मायेची तीन रूपे आहेत. असत माणसाचे शिंग, जड दगड लाकूड. ब्रह्म सच्चिद आनंदरूप आहे. त्याच्या विरुद्ध लक्षणांची माया आहे. असतला दूर सारण्यासाठी सत शब्दाची योजना आहे. जडतेच्या व्यावृत्तीसाठी चित्त व दुःखाच्या व्यावृत्तीसाठी आनंद असे शब्द वापरले जातात. घोर व मूढ वृत्तीत दुःख असते.
घोर व मूढ वृत्तीत दुःखाचा अनुभव येतो. या रीतीने मायेचा विस्तार झाला आहे. आत्म्याचे शांतादी वृत्तीशी ऐक्य असल्याने ते जणू त्याच्यात मिसळले. भ्रमामुळे निर्माण होणाऱ्या तादात्म्य संबंधामुळे हे मिश्रण झाल्यासारखे वाटते. या शास्त्राचा ब्रह्माच्या ध्यानासाठी उपयोग. वरील शास्त्र नीट समजले असता या पृथ्वीवरील जो माणूस ब्रह्माचे ध्यान करण्याची इच्छा धरील त्याने माणसाच्या शिंगासारख्या असलेल्या मायेकडे दुर्लक्ष करून उरलेल्या ब्रह्माचे जमेल तसे ध्यान करावे. माणसाला जसे शिंग कधीच नसते तशी मायाही अस्तित्वात नाही. जे माईक जग भासते तो भ्रम आहे असे शास्त्र सांगते. तेव्हा त्या नामरूपात्मक मायेकडे दुर्लक्ष करून अधिष्ठान ब्रह्माचे जमेल तसे ध्यान करावे. ध्यान कोणाचे व कसे करावे? दगडासारख्या पदार्थातील नाम व रूपाचा त्याग करून केवळ त्यांच्या अस्तित्वाचे चिंतन करावे. घोर व मूढ वृत्तीतील दुःखाचा त्याग करून त्यातील अस्तित्व व जाणीव याचे चिंतन करावे. हा त्याग मानसिक व समजुतीच्या पातळीवर करायचा असतो. ओबडधोबड दगड या शब्दयोजनेतील ओबडधोबड हे रूप व दगड हे त्याचे नाम विचाराने दूर सारून केवळ त्याच्या अस्तित्वाचा विचार करावा. लोभ या घोर वृत्तीमध्ये त्या लोभाची जाणीव हा चितचा भाग असून त्या लोभाचे अस्तित्व म्हणजे सतचा भाग आहे. त्यावर ते ब्रह्माचे निर्देशक म्हणून लक्ष केंद्रित केले असता दुःखाचा भाग हळूहळू कमी होईल. मात्र त्यासाठी हे समजलेले ज्ञान घोर व मूढ वृत्ती निर्माण होताच अत्यंत जागरूकतेने वापरले पाहिजे. शांत वृत्तीत तिन्ही गुणांचे उत्कृष्ट ध्यान करावे. शांत वृत्तीमध्ये सच्चित व आनंद या तीनही गुणांचे ध्यान करावे. दगडातील सच्चे चिंतन हे कनिष्ठ, घोर वृत्तीतील सत्वचितचे ध्यान हे मध्यम व शांत वृत्तीतील सच्चित व आनंदाचे ध्यान उत्कृष्ट आहे. अशा ध्यानातही तरतम भाव असतात. आनंद हे मूळ स्वरूप असल्याने ब्रह्माचे त्याच्या पूर्ण स्वरूपात म्हणजे सच्चिदानंद स्वरूपात ध्यान करणे हे उत्कृष्ट ध्यान होय. यालाच निर्गुण ध्यान म्हणतात. निर्गुण ध्यान शक्य नसेल तर मिश्र ब्रह्माचे ध्यान करावे. मंद अधिकारी दैनंदिन जीवन जगताना मिश्र ब्रह्माचे चिंतन करील तर ते उत्तम असते हे सांगण्यासाठी येथे विषयानंद सांगितलेला आहे. उद्योग व्यवसाय करणे जीवनाला आवश्यक असल्याने तो करणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. त्याचबरोबर परमार्थाला पूर्ण वेळ देण्याएवढे वैराग्य, मुमुक्षुत्व व शारीरिक क्षमता असणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. परमार्थदृष्टीने बुद्धी मंद असणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. व्यवहारात एरवी तल्लक बुद्धी असणाऱ्यांना पूर्वपुण्य, श्रद्धा, संस्कार, परंपरा इत्यादी नसल्याने परमार्थ क्षेत्रात त्यांची बुद्धी चालतच नाही.
कुटुंबवत्सल साधकांची संख्या दिवसानुदिवस वाढत आहे. या सर्व परिस्थितीत मिश्र ब्रह्माची सगुणोपासना उत्कृष्ट आहे. विष्णू सहस्रनामाने नाम या मिश्र ब्रह्माला तसेच मूर्ती, प्रतिमा, बाण, टाक, तांदळे, शालिग्राम इत्यादी रूप मिश्र ब्रह्माला प्रतिष्ठा प्राप्त झाली. सर्व संतांनी या मिश्र ब्रह्माचे उन्नयन करून त्याला सुप्रतिष्ठित केले. 1. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारी, समर्थ. 2. तुमचा तुम्ही केला गोवा, आता चुकविता देवा, तुकाराम महाराज. नामजप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादी कर्म, ज्ञानेश्वर महाराज. इत्यादी संतवचने प्रसिद्धच आहेत. वृत्तीरहित ध्यान. उदासीन अवस्थेत बुद्धिवृत्ती शांत झाल्याने वासनानंदाच्या चिंतनाने होणारे ध्यान सर्वोत्तम आहे. असे ध्यानाचे 4 प्रकार सांगितले. कोणतीही इच्छा नसलेल्या अंतःकरणाच्या अवस्थेला उदासीन म्हणतात. दैनंदिन व्यवहारातील उदास या शब्दामध्ये नैराश्य, खचून जाणे, पराभूत होणे इत्यादी छटा असतात, पण त्या येथे अभिप्रेत नाहीत. त्या उदासीन अवस्थेत घोर व मूढवृत्ती शांत होतात, त्यांचे सर्व व्यापार थांबतात. त्यावेळी केवळ वासनारूप बुद्धी शिल्लक राहून त्या बुद्धीतील चैतन्याचा प्रकाश शुद्ध जाणीव रूपाने जाणवतो. याला वृत्तिज्ञानाचा स्पर्श नसल्याने हे ध्यान सर्वोत्कृष्ट आहे. 1. घोर वृत्तीतील ध्यान. 2. मूढवृत्तीतील ध्यान. 3. शांत वृत्तीतील ध्यान व 4. वृत्तीरहित ध्यान असे ध्यानाचे 4 प्रकार सांगितले. अन्य ध्यानापेक्षा ह्या वृत्तीरहित ध्यानाचे वैशिष्ट्य. सुप्रसिद्ध ज्ञानयोगाचे ध्यान व अष्टांग योगाचे ध्यान ह्यापेक्षा ह्या ध्यानाला ब्रह्मविद्येचा दर्जा आहे. ह्या ध्यानात एकाग्र झालेल्या चित्तामध्ये विद्या स्थिर होते. वासनानंदातील ब्रह्मानुभव हा ध्यानाचा थेट परिणाम नाही. या अनुभवात चित्तवृत्तीचा जाणीवपूर्वक केलेला निरोध नाही. ज्ञानयोगाची लयचिंतनासारखी प्रक्रिया वापरलेली नाही. घोरादी वृत्तीतील केलेल्या ध्यानाचा सहज परिणाम म्हणून ही अवस्था प्राप्त होते. येथे फक्त विचार हेच साधन आहे. या विचारात प्रत्येक वृत्तीमध्ये सद्रूप ब्रह्म व अंतःकरणाच्या ठिकाणी त्रिगुणानुसार सच्चिद आनंदरूप ब्रह्म बघणे हेच व्यवहारात असताना करता येण्यासारखे ध्यान आहे. गुणांच्या अभिव्यक्तीमागे अगुण आत्म्याच्या अस्तित्वाचे भान ठेवणे, त्याच्या परिपक्व अवस्थेत ब्रह्मविद्या ज्याबद्दल सांगते ते आत्मज्ञान स्थिर असते. कोणत्याही ध्यानाने आत्मा उत्पन्न होत नाही. अचेतनाच्या संपूर्ण निरासनानंतर उरलेले केवळ चेतन अनुभवाला येते. नित्यसिद्ध आत्मतत्वाचा अनुभव येतो. ध्यान आत्म्याचे कारक नसून ज्ञापक आहे. कारक म्हणजे उत्पन्न करणारे, ज्ञापक म्हणजे ज्ञान करून देणारे. या ध्यानाला ब्रह्मविद्या का म्हटले?
स्वरूप ज्ञानामध्ये सच्चित व आनंद हे अखंड व एकरस असून त्यांचे खंड पाडणारी उपाधी नसल्याने ते वेगवेगळे भासत नाहीत. ज्याप्रमाणे सूर्याला असलेले त्याचा गोल आकार, उष्णता व प्रकाश हे धर्म वेगळे भासले तरी सूर्य एकच आहे. त्याप्रमाणे सच्चित व आनंद इत्यादी भेद भासले तरी आत्मा एकच आहे. आत्मस्वरूपाला घोरादी वृत्तीची उपाधी नसल्याने त्या उपाधीमध्ये व्यक्त होणारे सच्चित व सुख हे भेद आत्मस्वरूपात नाहीत. घोरादी वृत्ती जीवाच्या उपाधी आहेत, आत्म्याच्या नाहीत. आत्मा निरुपाधिक आहे. आत्मा व ब्रह्म एक आहेत. हाच विषय सांगतात. शांत, घोर व शीलादी मूढ या आनंदामध्ये भेद करणाऱ्या उपाधी मानल्या आहेत. त्यांचा निरास योगाने किंवा विवेकाने होतो. शुद्ध व कशावरही अवलंबून नसलेला आनंद हे ब्रह्माचे खरे स्वरूप आहे. त्या त्रिगुणात्मक वृत्तीमुळे भेद निर्माण होतात. ब्रह्माला वेगळे पाडण्याच्या वृत्तीच्या ह्या स्वभावामुळे त्यांना उपाधी मानले आहे. त्यांचे स्वरूप व त्यात प्रकट होणारे ब्रह्म हे लक्षात आले व तसा विवेक अखंड राहिला की त्याचा निरास होऊन फक्त आनंद ब्रह्म उरते. त्रिपुटी लयाने उपाधीचा निरास होतो. स्वयंप्रकाश, उपाधिरहित व अखंड असे ब्रह्मतत्व अनुभवास येऊ लागताच त्रिपुटीचा लय होतो. म्हणून यालाच भूमानंद म्हणतात. अद्वैत साक्षात्कार होताच ज्ञाता ज्ञेय ज्ञान, ध्याता ध्येय ध्यान इत्यादी त्रिपुटी लयाला जाऊन शुद्ध आनंदाचा अनुभव येतो. सर्व उपाधींचा निरास होतो. या आनंदाला भूमानंद म्हणतात. युद्वै भूमा तत्सुखम अशी श्रुती आहे. आता अध्यायाचा समारोप. ब्रह्मानंद या नावाच्या प्रकरणातील विषयानंद नावाचा पाचवा अध्याय सांगून झाला. या द्वारातून आत प्रवेश करावा. विषयानंद अध्यायातील विचाराचा साधकाला घोरादी वृत्तीचा शोध घेऊन अंतर्मुख होण्याला उपयोग होतो. म्हणून हा अध्याय चित्ताच्या एकाग्रतेचे जणू द्वारच असून त्यातून आत्मानुभवाच्या प्रशस्त व आनंदमय दालनात प्रवेश करावा. विद्यारण्य भारती तीर्थ स्वामींचे आशीर्वाद. या ब्रह्मानंद चिंतनाने चिंतन करणाऱ्यावर भगवान विष्णू व भगवान शंकर सर्वदा प्रसन्न होत व त्यांचे आश्रित म्हणून जगणाऱ्या शुद्ध मनाच्या सर्वांचा ते सांभाळ करत. हरिहरा नाही भेद नका करू वाद हे श्री तुकारामांचे वचन येथे लक्षात घ्यावे. महाराष्ट्रात तरी ही आज्ञा पाळलेली आहे. हरिहरांचे आपण आश्रित आहोत या भावनेने व शुद्ध मनाने जीवन जगणाऱ्यांना त्यांचे आशीर्वाद लाभावेत अशी ग्रंथकर्त्याने प्रार्थना केली आहे. ईश्वरानुग्रहाचे महत्त्वही येथे लक्षात घ्यावे. आत्मसुखात विषयसुखाप्रमाणे भोक्ता भोग्य भोग अशी त्रिपुटी नाही.
जडाचा निरास करून जीव ब्रह्माचे मूळचे असलेले ऐक्य अनुभवून प्रारब्धानुसार जीवनमुक्ताचे जीवन जगणे हा या ग्रंथाचा मुख्य प्रतिपाद्य विषय आहे. परमार्थशास्त्र व जीवनमुक्त यांच्या संबंधी असलेले अनेक गैरसमज या ग्रंथाने दूर केले आहेत. अशा या ग्रंथकर्त्याचे ऋण मान्य करून त्याने आखून दिलेल्या वाटेने वाटचाल करावी व आपले जीवन कृतार्थ करावे. टीकाकारांचा आशीर्वाद. या पंचदशीचा प्राकारू माझी ब्रह्मविद्या अपरंपारू, पूर्वपुण्य आणि अधिकारू असता फळे, म्हणून पुण्य जोडावे, अधिकार संपन्न व्हावे, अंतरंगी रंगावे ग्रंथाची या, शब्दारंगी रंगता, हळूच अर्था झोंबता, गुरुकृपा फळा येता आनंद होय. आनंद आम्हा मिळावा, जन्म कृतार्थ व्हावा, या परता न करावा यत्न काही. इथे हे प्रकरण संपले आणि हा ग्रंथही संपला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.